नमस्कार, मी वैशाली पाल. मीडिया प्लसच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
वैकुंठेश्वर महादेव मंदिराचा आठवा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात व जल्लोषात साजरा करण्यात आला. वैकुंठेश्वर महादेव मंदिराच्या आठव्या वर्धापन दिनानिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. तसेच त्यानंतर महाशिवरात्री उत्सव साजरा करण्यात आला. आठव्या वर्धापन दिनानिमित्त अभिषेक, सामुदायिक हरिपाठ, हरिभक्त पारायण, अनुराधाताई तळेकर यांचे कीर्तन व नंतर महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. सदरील सर्व कार्यक्रमाला नागरिकांचा, ग्रामस्थांचा व भाविकांचा मोठ्या प्रमाणात उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. सर्व कार्यक्रमाचे आयोजन ग्रामस्थ मंडळ मोहने कोळीवाडा यांनी केले होते. दुसऱ्या दिवशी महाशिवरात्री उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. वैकुंठेश्वर महादेव मंदिराचे अध्यक्ष सुभाष पाटील, उपाध्यक्ष लक्ष्मण तरे, सरचिटणीस रमेश कोनकर यांचे कार्यक्रम यशस्वीतेसाठी मोलाचे सहकार्य लाभले.
वैकुंठेश्वर महादेव मंदिर मोहने कोळीवाडा हे या मंदिराचा आठवा वर्धापन दिन सोहळा आज या ठिकाणी संपन्न होत आहे. या निमित्त सालाबादप्रमाणे यंदा देखील आम्ही हरिपाठ, कीर्तन आणि महाप्रसाद असा कार्यक्रम या ठिकाणी आज रात्री आयोजित केला. मोठ्या संख्येने या ठिकाणी नागरिकांनी या कीर्तन या सोहळ्यामध्ये सहभागी झाले, त्याबद्दल त्यांचा मनपूर्वक धन्यवाद. तसेच उद्या महाशिवरात्री उत्सव मोठ्या या ठिकाणी संपन्न होईल. नववं वर्ष असेल महाशिवरात्रीचं आणि यामध्ये मोठ्या संख्येने नागरिक या सर्व कार्य महाशिवरात्रीमध्ये उपस्थित असतात. खरं म्हणजे हे ठिकाण गेल्या काही वर्षापूर्वी विरान अशा अवस्थेत असलेलं ठिकाण या परिसरातील सर्व ग्रामस्थ, या परिसरातील सर्व नागरिक, देणगीदार यांच्या माध्यमातून हे सर्व भव्य असं या ठिकाणी एक चांगलं ठिकाण, निसर्गरम्य ठिकाण हे तयार झालेलं आहे. मी त्या सर्व आम्हाला मदत करणाऱ्या सर्वांचं ग्रामस्थ मंडळ मोहने कोळीवाडा यांच्या वतीने मनपूर्वक आभार मानतो, धन्यवाद देतो आणि असं सहकार्य यापुढे देखील आम्हाला प्राप्त होईल अशी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.
पहा, भजन चालू असताना हात चरकणं बरं नाही बरं का.
ते पाय माझे चित्ती. कोण म्हणतंय? एकनाथ महाराज म्हणतायत की शिव भोळा चक्रवर्ती त्याचे पाय माझे चित्ती. त्या भोळ्या शंकराचे पाय मी माझ्या चित्तामध्ये ठेवलेले आहेत. आता आपल्या सामान्य माणसाच्या मनात प्रश्न येईल की एकनाथ महाराज हे निष्ठावंत काय आहेत, विष्णू भक्त आहेत, भगवान शिवांबद्दल वर्णन करतायत. शिव भोळा चक्रवर्ती त्याचे पाय माझे चित्ती. मग नाथ महाराज काय, भगवान शिवजी आणि भगवान विष्णू यांच्यामध्ये वेगळेपण दाखवण्याचा प्रयत्न करत असावा असं आपल्याला वाटेल. पण एकनाथ महाराज हे अधिकारी संत आहेत. ते जरी भगवान विष्णूंचे भक्त असले, शिव असा भेदभाव कधीच करत नाही.
या होत्या आजच्या ताज्या घडामोडी. अशाच ताज्या घडामोडींसाठी परत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.